नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण 5 दिवसाचे टिफिनसाठी किंवा नाश्त्याला आपण किंवा रात्रीच्या जेवणासाठी पदार्थ बघत आहोत. तर इथे मी बीटरूट घेतलेला आहे, कोबी घेतलेला आहे, पनीरचा एक तुकडा घेतलेला आहे आणि आणखीन काही थोड्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर इथे या रेसिपीसाठी तुम्हाला जे आवडतील त्या भाज्यासुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. तर मी ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला अगोदर काय करायचं, ह्या भाज्या ज्या आहेत का आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. किसून वगैरे घ्यायच्या नाही, जेणेकरून किसलं आपण भाजी तर त्याला जास्त पाणी सुटतं आणि मग आपल्याला जास्त मग बाकी पदार्थ घालावे लागतात. त्याच्यामुळे आपल्याला हे न किसताच आपल्याला हे चिरून घ्यायचं आहे. तर आता इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि असा पातळसर असा आकारामध्ये चिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे 2 कांदे असतील तर तुम्ही छोटेवाले असतील तर 2 घ्या आणि असे पातळसर चिरून घ्या. आता आपल्याला हा कांदा तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचा आहे आणि 1 चमचाभरच तेल घालायचं आहे. इथे आपल्याला जास्त तेल घालायचं नाही आहे. तर हे छान असा नरम होईपर्यंत कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता हिरवी मिरची आणि मी हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घेतलेला आहे मी इथे 2-3 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या, तर ते घालून घ्यायचं आहे. ते परतल्यानंतर इथे मी शिमला मिरची एक घेतलेली आहे मोठी, बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. आता आपण बीटरूट घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि मी थोडंसं फ्लावर घेतलं होतं, फुलगोबी, ती घालून घ्यायची, एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला ह्या भाज्या ज्या आहेत का छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. आपल्याला ह्या भाज्या अशा जास्त शिजवायच्या वगैरे नाही, थोडंसं वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला, पण एकदम अशा गळाल्यासारख्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या नाहीत किंवा गाळ असा भाज्या झाल्या नाही पाहिजेत. आता ह्या पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता हे छान असं परतवून घेऊयात आणि आता आपण मसाले घालून घेऊयात. तर इथे मी हळद पावडर घातलेला आहे, एकदम थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तर जर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी बनवत असाल तर तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवू शकता. आणि 1 चमचाभर आमचूर पावडर, 1 चमचाभर धने पावडर घातलेला आहे आणि इथे मी जिरे पावडर घातलेला आहे, भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आहे. तर हे छान जे आहे का आपल्याला व्यवस्थित असं भाज्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर भाज्या बघू शकता पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी आपल्या थोड्या मऊ झालेल्या आहेत. तर याला पुन्हा आपण थोडा वेळ झाकून शिजवून घेऊयात. एक 5 मिनिटानंतर बघू शकता भाज्या आपल्या छान शिजलेल्या आहेत आणि पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही. आता इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत, उकडून त्याचं साल काढून असे हातानेच मॅश करायचे आहेत आणि आपल्या भाज्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. जास्त जर तुमचे बटाटे शिजले नसतील तर तुम्ही किसूनसुद्धा हे बटाटे घालू शकता. तर हे बटाटे आणि आपल्या जे भाज्या आहेत का त्या व्यवस्थित अशा छान मिक्स करून घेऊयात.
आणि मी थोडीशी अर्धी वाटी शेंगदाणे तळून घेतलेले आहेत, ते पण ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. तर बाजूच्या गॅसवर मी थोडेसे तेलामध्ये छान असे क्रंची होईपर्यंत परतवून घेतले. तर आता इथे आपण जे पनीरचा तुकडा घेतला होता का तो किसून घालायचा आहे. तर इथे पनीर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातलं तरी पण चालतं, पण माझ्याकडं होतं म्हणून मी घालीत आहे. तर एक 50 ग्रॅम पनीर आहे हे. तर याचा तुकडा आपल्याला छान किसून घालायचा आहे. आपण जे शेंगदाणे छान असे क्रंची करून ठेवले होते का ते घालून घ्यायचे आहेत. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि आता चवीनुसार मीठ घालूयात आणि याला पुन्हा छान असं मिक्स करून घेऊयात. थोडंसं अर्धा चमचा गरम मसाला घालूयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर हे सर्व जे भाज्या आहेत का आपल्याला छान अशा परतवून घ्यायच्या, एकजीव करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून बटाटे आणि आपले जे बाकी भाज्या आहेत का ते एकजीव झाल्या पाहिजेत. आता त्या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी लाकडी चमच्याने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ते थंड करायला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे आणि पाव कप इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता हे दोन्ही मिक्स करायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची एक स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून याची एक स्लरी तयार करून घ्या. अजिबात गुठळा न होता आपल्याला ही स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली स्लरी तयार आहे. तर आपल्याला आज बीटरूटचे कटलेट बनवायचे आहेत किंवा आपण व्हेजिटेबल कटलेट म्हणू शकतो, कारण आपण याच्यात भरपूर भाज्याही घातलेल्या आहेत. तर असे सिलेंडर शेपमध्ये मी हे कटलेट करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला गोल कटलेट आवडत असतील तर तुम्ही गोल शेपचे सुद्धा करून घेऊ शकता. तर सर्व कटलेट अगोदर आपण असे बनवून घेऊयात आणि नंतर पुढची प्रोसेस आहे का ती करून घेऊयात. तर आता आपण जी स्लरी तयार करून घेतली होती का त्याच्यामध्ये ह्या कटलेट आपल्याला घालून घ्यायचा आहे किंवा डीप करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं ह्या कटलेटला कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण आणि मैद्याचं मिश्रण लागलं पाहिजे, जेणेकरून त्याचा जो क्रंचीपणा आहे का तो आपल्याला तळल्यानंतर येईल. आता इथे मी ब्रेड क्रम घेतलेले आहेत. ब्रेड होते माझ्याकडं, मी ते मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. तर आता हे छान असं याच्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि असं हाताने दाबून दाबून हे ब्रेड क्रम याला लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून तेलामध्ये छान असं हे परतले गेले पाहिजेत आता आणि सुटले नाही पाहिजेत आता. त्यामुळे आपल्याला हे असं दाबून दाबून याला ब्रेड क्रम लावून घ्यायचे आहेत.
जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. तर सर्वच आपण ब्रेड क्रममध्ये घोळवून घेतलेले आहेत. आता तेल आपल्याला छान तापवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे कटलेट जे आहेत का आपल्याला हाय फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत किंवा मोठ्या गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे कमी गॅसवर तळले तुम्ही तर ते तुटू शकतात आपण हलवीत वेळेस. त्यामुळे आपल्याला हे मोठ्या गॅसवर छान असे सोनेरी होईपर्यंत, लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता रंग किती छान दिसत आहे आणि चवीला पण एकदम मस्त असे हे कटलेट लागतात. तुम्ही मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवून खाऊ शकता. एकदम पौष्टिक असे हे कटलेट आहेत, कारण आपण याच्यामध्ये भरपूर भाज्या घातलेल्या आहेत. तर बघू शकता रंग किती छान आलेला आहे, एकसारखा रंग आलेला आहे. तर आता आपण बाकी राहिलेले पण अशाच पद्धतीने तळून घेऊयात. तर बघू शकता मस्त असे कटलेट झालेले आहेत आणि आपण थोड्या थोड्या भाज्या घेतल्या होत्या तरी पण किती सारे आपले हे कटलेट झालेले आहेत. तर नक्की बनवून बघा, मुलांच्या डब्याला द्या किंवा नाश्त्याला बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता मस्त भरपूर भाज्या घातलेले हे कटलेट आणि एकदम क्रंची असे झालेले आहेत. तर नक्की करून बघा. आता लगेच आपण दुसऱ्या रेसिपीला सुद्धा सुरुवात करूयात. आता दुसऱ्या रेसिपीसाठी मी इथे बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1.5 कप ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, 1 कप अगोदर आणि अर्धा कप नंतर. तर त्याच्यामध्येच अर्धा कप आपल्याला इथे रवा घालायचा आहे. तर हा पण आपण पौष्टिक नाश्ता बनवत आहोत ज्वारीच्या पिठापासून. आणि एक पाव कप मी इथे दही घेतलेला आहे, ते घालून घ्यायचं आहे. मस्त एकदम आपल्याला हा कुरकुरीत नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. हा पण तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता, नाश्त्याला करून खाऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी हलकं-फुलकं काही खायचं असेल तर तुम्ही हे नक्की करून बघू शकता, खाऊ शकता. तर आता आपण पाणी थोडं थोडं करून याच्यामध्ये घालून घेऊयात. तर अगोदर 1 कप भर मी पाणी घातलेलं आहे. आता दुसरा कप याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर टोटल किती पाणी लागलं मी तुम्हाला सांगते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेऊयात, चवीनुसार मीठ घालूयात आणि आपण जे राहिलेला कप होता का ते पाणी घालून घेऊयात. तर एकूण मिळून 2 कप मी इथे पाणी घातलेलं आहे. तर पुन्हा लागलं तर आपण पाणी अजून घालूयात. तर थोडंसं मी मिक्सरच्या भांड्याला जे लागलेलं होतं का त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पण ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे, बघू शकता. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर छान असे हे हा नाश्ता होतो, नक्की करून बघा. तर याच्यासाठी खाण्यासाठी एक चटणी करून घेऊयात. तर इथे मी शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये दही घातलेलं आहे. तर एक अर्धी वाटी शेंगदाणे इथं आणि त्याच्या थोडं मी दही घातलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या घालायच्या, आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे.
आता याला मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं तुम्ही ह्या चटणीमध्ये पाणी घालून फिरवून घेऊ शकता आणि त्याला एक तडका देऊन द्यायचा आहे. तर आता इथे आपल्याला काही भाज्या घ्यायच्या आहेत. तर इथे मी कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे. आता हे छान असं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. मी अगोदर तेल घातलेलं आहे, मोहरी जिरं घातलेली आहे. नंतर कांदा आणि मिरची छान अशी परतवून घ्यायची आहेत आपल्याला. ह्या पण भाज्या आपल्याला छान अशा जास्त शिजवून वगैरे घ्यायच्या नाहीत, फक्त थोडंसं त्याचा क्रंचीनेस तसाच राहिला पाहिजे. तर मी आता इथे एक शिमला मिरची घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे, तो पण घालून घ्यायचा. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ह्या थोड्याशा वाफवून घ्यायच्या आहेत भाज्या. आता इथे लाल तिखट घालून घेऊया. तर मुलांना डब्याला बनवत असाल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण थोडे कमी ठेवू शकता. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण जे पीठ तयार करून ठेवलेलं आहे का त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला भाज्याला जेवढं लागेल तेवढंच मीठ घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त तेलामध्ये आपल्याला या भाज्या परतवून घ्यायच्या आहेत, तर जास्त शिजवून वगैरे घ्यायच्या नाहीत. आता या भाज्या शिजलेल्या आहेत तेलामध्ये. तर आता ह्या आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे का त्याच्यामध्ये घालून घेऊयात. आपल्याला ह्याचे डोसे बनवायचे आहेत ज्वारीच्या पिठाचे, मस्त कुरकुरीत होतात. तर तुम्हीही ह्या पद्धतीचे डोसे नक्की बनवून बघा. मुलांना डब्याला द्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा हलकं-फुलकं तुम्ही हे खाऊ शकता. तर आता याला व्यवस्थित अशा ह्या भाज्या याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता बॅटर मला थोडंसं घट्टसर वाटत आहे, तर मी त्याच्यामध्ये पाणी घालत आहे. तर आता हा तिसरा कप मी पाण्याचा घेतलेला आहे. तर याच्यामधलं आपल्याला किती पाणी लागेल तर ते मी सांगते तुम्हाला. तर बघू शकता आम्ही थोडंसं आणखीन पाणी घालून घेतलेलं आहे. थोडंसं माझं तिसऱ्या कपातलं उरलं होतं. आता तावा छान तापवून घ्यायचा आहे आणि गॅस कमी करायचा आणि छान तेल पुसून घ्यायचं आणि आपलं जे बॅटर आहे का ते तव्यावर ओतून घ्यायचं आहे. मस्त कुरकुरीत हा डोसा तयार होतो. तर बघू शकता पलटवून घेऊयात आणि रंग बघू शकता एकसारखा आपल्या डोशाला आलेला आहे. एकदम कुरकुरीत जाळीदार. आपण ह्याच्यामध्ये कुठलाही सोडा, इनो वगैरे काहीच वापरलेला नाही, तरी पण जाळी बघू शकता तुम्ही डोशाला किती आलेली आहे. तर आता ह्या पद्धतीनेच आपण डोसे बनवून घेऊयात. तर तुम्हाला दुसरा एक डोसा मी दाखवते. एकदम पातळ कुरकुरीत असे हे डोसे तयार होतात. ज्वारीच्या पिठापासून बनवलेले आहेत, तर त्यामुळे पौष्टिक तर आहेतच. बघू शकता जाळी किती छान पडलेली आहे आपल्या डोशाला. आता आपण काय करूयात, हा पण डोसा छान असा भाजून घेऊयात आणि नंतर तुम्हाला जर एकदम कुरकुरीत हवा असेल तर तुम्ही दोन्ही बाजूनी भाजून घेऊ शकता किंवा एकाच बाजूनी भाजला तरी छान असा कुरकुरीत हा डोसा तयार होतो. असं सर्व बाजूनी आपल्याला तावा फिरवत फिरवत हा डोसा भाजून घ्यायचा आहे, कारण माझा तावा थोडा मोठ्या आकाराचा आहे त्यामुळे. तर आता हा पलटवून घेऊयात. तर याला पण बघू शकता रंग छान आलेला आहे, एकसारखा रंग आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत हा डोसा तयार होतो. नक्की करून बघा.
आणि चटणी पण आपण मस्त अशी केलेली आहे एकदम चटपटीत, तर नक्की करून बघा आणि मुलांच्या डब्याला द्या किंवा नाश्त्याला करून खाऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हा हलका फुलका नाश्ता बनवून खाऊ शकता. तर तुम्हाला ही पण रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर लगेच दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. आता ही रेसिपी आपल्याला वाटाण्यापासून बनवायची आहे, मटारपासून. तर मी हे मटार जे आहेत का रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते. माझे हे कोरडेवाले मटार आहेत आणि याला छान असं पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर हे मटार आपले छान शिजलेले आहेत, थोडंसं मीठ घातलं होतं मी चवीनुसार. आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे, मोहरी जिरं घालून घ्यायचे आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घालायचा आहे बारीक, तो घालून घ्यायचा आहे आणि मिरचीचा आणि लसणाचा ठेचा घालून घ्यायचा आहे. 3-4 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या. तर हा ठेचा पण छान असा परतवून घ्यायचा आहे आणि आपण जे शिजवलेले मटार आहेत का ते घालून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर ताजे मटार असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये लाल तिखट घालून घेऊयात, थोडीशी हळद पावडर घालून घेऊयात आणि आमचूर पावडर घालून घेऊयात एक चमचाभर. जर तुम्ही मुलांना बनवत असाल तर तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलं तरी पण चालतं. आता 1-2 चमचे मी इथे बेसन घेतलेलं आहे, पोहे खायचा चमचा आहे का त्या चमच्याने, आणि याला छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर मीठ आपण अगोदर घातलेलं आहे त्यामुळे थोडंसं कमीच इथे मीठ घालायचं आहे आणि याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपल्याला पोटॅटो मॅशर घ्यायचा आहे आणि त्याने व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने आपले जे मटर आहेत का ते मॅश करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला हा मटारचा पराठा बनवायचा आहे आणि पराठ्यासाठी मी पीठ मळून घेतलेलं आहे. जसं आपल्याला चपातीसाठी लागतं त्या पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला काही मी पीठ मळण्याचा व्हिडिओ दाखविलेला नाही आहे. तर आता आपण काय करूयात, हे छान असं मॅश करून घेऊयात. आता शेवटी आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि कोथिंबीर घालू शकता तुम्ही. तर माझा कोथिंबीरीचा व्हिडिओ जो आहे का स्किप झालेला आहे, तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा नक्की घालून घ्या. तर आता आपण हा पराठा बनवून घेऊयात. तर मी पीठ छान असं जसं चपातीला आपल्याला पराठ्याला आपण मळून घेतो का त्या पद्धतीने मळून घेतलेला आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. आणि मी इथे चौकोनी आकाराचा हा पराठा बनवत आहे आणि त्याच्यावर मी एक चीज क्यूब घेतलेला आहे, त्याच्यामधला अर्ध चीज मी इथे याच्यावर किसून घालत आहे. जर तुम्हाला मुलांना जास्त चीज आवडत असेल तर तुम्ही पूर्ण क्यूब घातला तरी पण चालतं. तर आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे हा पराठा आणि आपल्याला हा पराठा थोडा थोडा करून लाटून घ्यायचा आहे. मस्त असा मटार चीज पराठा तयार होतो. नाश्त्यासाठी तुम्ही नक्की बनवून बघा किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा हा मटर पराठा करून खाऊ शकता. एकदम पौष्टिक पण आहे आणि करायला एकदम झटपट होतो. तर आता हा आपण छान खरपूस असा भाजून घेऊयात.
पराठा आपण जेवढा छान खरपूस भाजेल का तेवढा छान असा हा चवीला लागतो. तर आता तुम्ही तेल तूप काही लावून हा पराठा भाजून घेऊ शकता. मी इथे तेल लावूनच हा पराठा भाजून घेतलेला आहे. तर रंग बघू शकता मस्त असा आलेला आहे. एकदम खरपूस होईपर्यंत आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम मस्त खरपूस असा मी हा पराठा भाजून घेतलेला आहे. नक्की करून बघा. तुम्हाला ही पण रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. आणि तुम्हाला नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता लगेच पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी काही कडधान्य घेतलेले आहेत. मटकी घेतलेली आहे, चवळी घेतलेली आहे आणि हरभरे घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये मी सोयाबीन घेतलेलं आहे थोडंसं आणि मूग घेतलेले आहेत आणि राजमा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता राजमा आणि मटकीला छान असे मोड आलेले आहेत. सर्व मी हे जे कडधान्य आहेत का ते रात्रीच पाण्यामध्ये भिजत घातले होते. मटकी फक्त अगोदर भिजू घातली होती, त्यामुळे त्याला छान असे मोड आलेले आहेत. तर आपण ही मोड आलेली मटकीसुद्धा ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि तुम्ही ह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला कोणते कडधान्य जास्त आवडत असतील तर तुम्ही ते जास्त प्रमाणात घालू शकता आणि जे कडधान्य तुम्हाला कमी आवडत असतील ते कमी प्रमाणात घालू शकता. ते कुकरमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर थोडंसं वरती आलं पाहिजे, आपले कडधान्य त्याच्यामध्ये बुडाले पाहिजे एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला ही कडधान्याची उसळ बनवायची आहे. तुम्ही ही नाश्त्याला बनवू शकता किंवा मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. मस्त अशी ही कडधान्याची उसळ लागते आणि पौष्टिक पण आहे, कारण आपण याच्यात भरपूर कडधान्याचा वापर केलेला आहे. मुलं अशीच तर कडधान्य खात नाहीत, तर ह्या पद्धतीने जर केलं तर नक्कीच मुलं पण घरचे पण आवडीने खातील. तर 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरच्या. तर तुम्हाला मी दाखवते, बघू शकता आपले कडधान्य पूर्ण जे आहेत का ते छान असे शिजलेले आहेत. तर आता आपण याला फोडणी देऊयात. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर मोहरी जिरं घालून घ्यायचे आहे आणि एक मोठा कांदा आहे का तो घालून घ्यायचा आहे. तर कांद्याचं तुम्ही प्रमाण याच्यामध्ये थोडंसं जास्त वापरलं तरी पण छान असा लागतो ह्या उसळीमध्ये. तर आपल्याला कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक 4-5 हिरव्या मिरच्या बारीक आकारामध्ये चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी घेऊ शकता. आता ही हिरवी मिरची आणि कांदा छान असा परतवून घेऊयात.
आता इथे काही सुके मसाले घेतलेले आहेत, तर लाल तिखट, हळद पावडर, धने पावडर, जिरे पावडर, आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. कारण आपण कडधान्यामध्ये शिजते वेळेससुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण एकदम थोडंसं मी इथे घेतलेलं आहे. आता आपण जे कडधान्य शिजवून घेतलेले आहेत का ते घालून घेऊयात. थोडंसं पाणी होतं तर मी ते काढून घेतलेलं आहे आणि एकदम कोरडे असे आपले कडधान्य याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे कडधान्य व्यवस्थित असे मसाल्यामध्ये कोट झाले पाहिजेत आणि चवीला पण छान असे लागले पाहिजेत. आता तर तुम्ही ह्या पद्धतीचे हे कडधान्याची उसळ नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदम पौष्टिक पण आहे आणि करायला पण एकदम झटपट होते. तुम्ही जर रात्री कडधान्य पूर्ण भिजून घालून ठेवले तर रात्री सकाळी पटापट हे कडधान्याची उसळ तयार होते. नक्की करून बघा आणि तुम्हाला हा पण व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. वरतून थोडीशी कांदा कोथिंबीर घालून सर्व करायची. मस्त अशी ही कडधान्याची उसळ तयार होते. लिंबू जर आवडत असेल तर लिंबूसुद्धा याच्यावर पिळून घालू शकता आणि नंतर खाऊ शकता. मस्त पौष्टिक अशी ही कडधान्याची उसळ तयार आहे. तर तुम्हाला आजच्या कोणत्या रेसिपी आवडल्या ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर लगेच आता पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चाळणी घेतलेली आहे आणि एक कपभर मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता बेसन मी इथे चाळून घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्या रेसिपीमध्ये बेसन चाळूनच घ्यायचं आहे. आता इथे अर्धा कप दही घेतलेला आहे मी आणि अर्धा कप त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे काय करायचं आहे, हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि या दह्याचं आणि पाण्याचं आपल्याला ताक तयार करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि त्याचं ताक तयार करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर दह्याऐवजी ताक असेल तर तुम्ही ताकसुद्धा घालू शकता. तर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या बेसनामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे आणि छान असं याला फेटून घ्यायचं आहे. याच्या गुठळ्या वगैरे नाही झाल्या पाहिजेत. तर पूर्णच मला ताक लागलेलं आहे. तर 1 कप बेसन आणि 1 कप ताक आपल्याला असं प्रमाण घ्यायचं आहे. तर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर आपल्याला याचा बेसनाचा ढोकळा बनवून घ्यायचा आहे. खूप जाळीदार असा हा ढोकळा तयार होतो. आता इथे मी थोडीशी चिमटभर हळद घातलेली आहे, एक मोठा चमचा साखर घातलेली आहे, एक मोठा चमचा तेल घातलेला आहे आणि आता आपल्याला हे 5 ते 7 मिनिटं हे छान असं फेटून घ्यायचं आहे. आपल्याला इथे थोडीशी मेहनत घ्यायची आहे. आपल्याला हे 7 मिनिटं बॅटर जे आहे का छान असं फेटून घ्यायचं आहे आणि नंतर याला 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता 10 मिनिटानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घातलेला आहे. बेकिंग सोडा नाही तर बेकिंग पावडर घातलेला आहे आणि एक इनोचं पॅकेट घातलेलं आहे. तर त्याच्यावर थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि हे याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
तर याला छान असं फेटून घेऊयात आपल्या मिश्रणामध्ये, जेणेकरून इनो जो आहे का तो ॲक्टिव्ह झाला पाहिजे. तर आता मी इथे एका टिनला तेलसुद्धा लावून घेतलं होतं आणि गॅसवर कढईमध्ये पाणीसुद्धा उकळायला ठेवलं होतं. तर ती तयारी आपल्याला अगोदरच तयार करून घ्यायची आहे, कारण आपण इनो सोडा घालायच्या अगोदर ही तयारी आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता हा गॅसवर ठेवून घेऊयात आणि आपल्याला हे एक 12 ते 15 मिनटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. तर बघू शकता एक 15 मिनिटानंतर छान असा आपला ढोकळा वाफलेला आहे. तर अजिबात हा ढोकळा चिटकत नाही. तर आता त्याची फोडणी तयार करून घेऊयात. पॅनमध्ये तेल घातलेलं आहे, जिरे घातलेले आहेत, पांढरे तीळ घालायचे आहेत. आता इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या अशा उभट आकारामध्ये चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहेत आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. पुन्हा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. आपल्याला ढोकळ्यामध्ये घालण्यासाठी ही फोडणी करून घ्यायची आहे. तर आता इथे साखर घालून घेऊयात, चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर अर्धा चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे आणि एक मोठा चमचा साखर घातलेली आहे. जर तुम्हाला गोड जास्त ढोकळा आवडत असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता तुम्ही. तर आता अर्धा लिंबू घ्यायचा आहे, तो पण ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. तर तुम्ही मार्केट सारखा ढोकळा घरच्या घरी बनवू शकता. तुम्ही ह्या पद्धतीने बनवला तर तुमचा ढोकळा जो आहे का अजिबात बिघडणार नाही. एकदम मस्त असा हा ढोकळा तयार होईल आणि चवीला तर एकदम मस्त भन्नाट असा लागतो. नक्की करून बघा, तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा घरी नाश्त्यासाठी सुद्धा करून खाऊ शकता. एकदम चवदार असा हा ढोकळा तयार होतो आणि बघू शकता जाळी त्याला किती आलेली आहे. एकदम जाळीदार असा हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. नक्की करून बघा तुम्ही हा ढोकळा. तुम्हाला आजच्या सर्वच रेसिपी कशा वाटल्या ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता जी फोडणी आहे का ती ओतून घेऊयात. तर त्या अगोदर मी तुम्हाला जाळी दाखवते आणि किती स्पॉन्जी असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही जाळी किती छान अशी आलेली आहे. तर तुम्ही हा पण जाळीदार ढोकळा नक्की करून बघा. आता फोडणी ओतून घेऊयात. तर तुम्हाला आजच्या सर्वच रेसिपी कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.